स्वराज्याचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्या प्रचारासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित परिवर्तन महाशक्तीचे स्टार प्रचारक ऑल इंडिया पँथरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकबाई केदार इथं उपस्थित डिक्कर डिक्करताई सन्मान्य विचार मंच आणि इथं उपस्थित सर्व प्रशांत डिक्करना निवडून देण्यासाठी इथं जमलेले सर्व उपस्थित सर्व बंधू भगिनी मला खरंच आश्चर्य वाटतं इतका आनंद सुद्धा वाटतो आणि मनाला टोचते सुद्धा की प्रशांत डिक्करांच्यावर प्रेम करणारे सगळे शेतकरी बांधव हे केव्हाही किती ऊन आहे किंबुना किती त्रास आपल्याला होतो हे काही न पाहता पण शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी शेतकरी मजूरचा मुलगा भूमिहीन मुलगा ह्याला आपल्याला विधानसभेला पाठवायचा ह्या हा निर्धार घेऊनच आपण सगळेजण एकत्र आलात आणि म्हणून स्वराज्यांनी सुद्धा एक चांगला उमेदवार आम्ही देऊ शकलो याबद्दल मला मनापासून आनंद वाटतो शिवाजी महाराजांनी शाहू महाराजांनी नेहमी आपलं राज्य स्थापन करत असताना अठरा पगड जात बारा बलतेदरानं घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा बहुजन समाजाला ज्यावेळी आरक्षण दिलं त्या आरक्षणमध्ये अनुसूचित जाती जमाती एस सी एस टी ओबीसी आणि मराठा समाजाचा समाविष्ट होता आणि या सगळ्याच्या पलीकडं जर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ मावळ्यांना न्याय द्यायची भूमिका घेत असताना राजेजी छत्रपती शाहू महाराजांनी वंचित समाजाच्या लोकांना ताकद देत असताना शेतकरी हा केंद्रबिंदू होता शेतकऱ्यांना न्यायाची भूमिका नेहमी या सगळ्या महापुरुषांनी घेतली आपल्याला सर्वांना कल्पना आहे मला तर आज इतक्या एवढे मगाशी प्लेन मध्ये बसलो असताना मी दीपकबाईंची आम्ही सगळे चर्चा करत असताना मला एक महत्वाचा मुद्दा आठवला हो आणि आम्ही चर्चा केली की, की खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या जे हिंदू स्वराज्य स्थापन झालं आणि ते हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना सगळ्यात मोठ्या डोंगराच्या ज्या रांगा आहेत जे तिथं सह्याद्रीचं रांगा असं म्हटलं जातं त्या सह्याद्रींनी शिवाजी महाराजांना खुशीत घेतलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी ती मदत केली आणि तसंच आपला हा जामो जळगाव जामोचा जो पट्टा आहे हि तुमच्या सातपुडाच्या रेंजीस आहे सातपुड्याच्या सगळे रांगा आहेत आणि या सातपुड्याच्या रांगांमध्ये स्वराज्याचा आमदार स्वराज्य पक्षाचा आमदार या स्वरा या सातपुड्याच्या खुशीत उद्या हा शेतकरीचा मुलगा हा शेती शेत शेतकरी शेतकरी मजुरांचा मुलगा भूमिहीन मुलगा प्रशांत डिक्करला सुद्धा या सातपुड्या रांगात खुशीत घेणार असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही मला आश्चर्य वाटते किंबोनाम मला ते पटत सुद्धा नाही की परवाच्या अनेकदा इथं मी सभेत इथं आलो आणि लोक मनापासून मध्ये आदिवासी समाजाची लोक असतील तिथं शे, शेतकऱ्यांची मुलं असतील कोण पन्नास हजार देते कोण पाच हजार देते कोण एक लाख रुपये देते कोण दीड लाख रुपये देते आणि लोकांनी ही निवडणूक हातात घेतली असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही मला आपल्याला सांगायचंय की जे ही खऱ्या अर्थाने लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधात लढाई आहे जे सत्तेत आहेत वीस वीस वर्ष सत्तेत आहेत पंधरा पंधरा वर्ष हे जे सत्तेत आहेत लोक जिनी शेतकऱ्यांचे प्रश्न केव्हा सोडवण्याचा प्रयत्न केला नाही शेतकरी तिथे राबतो घाम घालतो प्रामाणिक राहतो पण त्यांच्याबद्दल केव्हा विचार करणार इथं कापूस महत्वाचं पीक आहे इथं सोयाबीन महत्वाचं पीक आहे इथं तुम्ही हमी भाव काय देता तुम्ही खऱ्या अर्थाने इथं प्रक्रिया सेंटर मोठे इथं इथं प्रोसेसिंग युनिट इथं इथं उभा राहिलेत काही नाही इलेक्शन आली की त्याच्यावर नुसतं चर्चा करायची नुसतं बोलायचं आणि बिचारे मग प्रशांत डिक्कर सारखे लोक उन्हा जाऊन तुमच्यासाठी आवाज उठवायचा पण हे किती दिवस चालवायचं आपला माणूस जायला नको का विधानसभेत आपला माणूस जाऊन तिथे आवाज उठवायला नको का नुसतं आयुष्यभर चळवळ करत बसायचं आणि म्हणून प्रशांत डिकरणची ही उमेदवारी प्रशांत डिक्कर हे निर्देशित आमदार होणार आणि त्यांना आपण चांगल्या मोठ्या मताधिकाणी त्यांना निवडून द्यायचंय ह्याच्यासाठी मी आज बघा ना आज दुसऱ्यांदा की तिसऱ्यांदा मी प्रशांत डिकरणच्या प्रचारासाठी का आलोय मला दुसरे उमेदवार आमचे जे निवडून येते ते निवडून येतील पण आपला उमेदवार जो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा आहे जो कष्टकऱ्यांचा आहे जो शेतमजुराचा मुलगा आहे जो भूमिहीन जो मुलगा आहे अशा माणसाला आपण विधानसभेत पाठवणं गरजेचं आहे आणि बघा ना या उन्हा तार प्रश्न आपलं केदारबाई कोण येते कुठं मंडप नाही आपल्याकडं इथं तर पुण्याचं तर बाकीच्या ठिकाणी गेले मंडप असतात मोठे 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 विचारपीठ असतात काही नाही आणि हे हा हा खऱ्या अर्थ असे सुसंस्कृत उमेदवार हे नेण्यासाठी आपण कटिबिध आहोत आज इतकी महागाई वाढलेली जीवन आवश्यक वस्तू जे आपल्याकडे कर घेतात आपल्याकडे टॅक्स लावतात आज तुम्ही टोप्या घातलेत तुम्ही कपडे घातलेत तुम्ही स्लीपर पायात घेतले घातले हे सगळ्याला टॅक्स सगळ्याला जीएसटी आहे हे सगळे आपल्याकडे पैसे घेतात आणि मग काय म्हणतात लाडकी बहीण योजनेतून आम्ही पंधराशे रुपये देऊ आता महाविकास आघाडी म्हणते आम्ही तीन हजार रुपये देऊ हे आपल्या सगळ्या सामान्य माणसाला एक खेळखंड आपल्यावर करावं लागलेत आपल्याला फसवायला लागलेले आहेत आणि म्हणून सगळ्यांनी सतर्क राहायला पाहिले माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे पॅन्टरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार हे पूर्ण वेळ तुम्हाला देणार चांगलं संबोधित चांगलं सगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल की म्हण देशात जी परिस्थिती चालू आहे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने बोलतील मला आपण परवानगी देणं गरजेचं आहे की खऱ्या अर्थाने मला खऱ्या अर्थाने म्हणण्यापेक्षा मला तिथं मुंबईत पोहोचायचं आहे अडीच ला माझं प्लेन टेक ऑफ झालं नाही तर मला पुण्यात पुण्यात तिथं लँडिंग करावं लागेल तिथून मग गाडीनी प्रवास करून मुंबईत जावं लागेल आणि सगळं तिथं गडबड होऊ शकते आणि म्हणून आपण मी वेळ तु, तु, तुम्हाला देऊ शकलो नाही आणि आपण माझ्या वतीनं प्रशांत डेक्करना परत एकदा सगळ्यांनी शुभेच्छा द्यावेत आणि गुला लावण्यासाठीच आपण परत तेवीस तारखेला मी तर येईन एवढंच बोलतो आणि आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा आपलं चिन्ह हे पेनाची निब आहे आणि किती नंबर आपला क्रमांक पाच नंबर आहे किती नंबर आहे आवाज नाही इकडनं नाही किती नंबर आहे आपलं चिन्ह कुठलंय आवाज चांगला आल्याशिवाय मी इथं काही हलणार नाही परत एकदा आपलं चिन्ह कुठलं आहे आपलं चिन्ह कुठलंय आता थांबा मा, आता महिला पहिले बोलतील आणि मग तुम्ही बोल नाही पहिलं पुरुष बोलून देत मग महिला बोल आपलं चिन्ह कुठलं आहे आता महिला भगिनी माता भगिनी आपलं चिन्ह कुठलं आहे आपला आवाज त्यांच्या पेक्षा जास्त आहे आपलं चिन्ह कुठलं आहे आता सगळ्या दोघांना मिळून क्रमांक नंबर किती आहे क्रमांक नंबर किती आहे क्रमांक नंबर किती आहे प्रशांत टिक्क मोठ्या मताधिकाऱ्यांनी आपण निवडून द्यावं हे मी विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय स्वराज्य सभा चालू झाली आता मला तेवढं आपली सर्वांची व्यासपीठाची मी परवानगी घेऊन मी निघतोय कारण का मला तिथं पोचणं गरजेचं आहे नाही पोचलो तर नुकसान आपल्या स्वराज्य पक्षाच आहे आणि म्हणून आपण परवानगी द्याल असं समजून मी निघतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वराज्य हॅलो मोहनदादा अवचार कुठं असतील त्याने लवकरात लवकर स्टेजवर